नमस्कार, स्वागत आहे तुमचं Innovation all in one मध्ये. तर सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या चॅनलवरती सुद्धा 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. तर या इथे 15 ऑगस्ट आहे म्हणून देवांना मी छान अशी केशरी, पांढरी आणि हिरव्या कलरची वस्त्रे घातलेली आहेत. तर बऱ्याच जणांना देवपूजा आवडते म्हणून हा छोटासा व्हिडिओ शेअर केला आहे. तुम्हाला ही पूजा कशी वाटली आणि देवांना ही जी मी वस्त्र घातली आहेत ती कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच एका छानशा व्हिडिओसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.